तुम्हाला ऑफिसला जायला खूप उशीर झालाय आणि बस स्टॉपवर पोहोचताच असं दिसतं की बस मात्र निघून चाललीय. तेवढ्यात बसमधील एक व्यक्ती तुम्हाला पटकन हात देतो आणि बसमध्ये चढवून घेतो. ह्यामुळे तुम्ही वेळेत ऑफिसला देखील पोहोचता. खरं तर हे आपल्या रोजच्या आयुष्यातलं एक छोटंसं उदाहरण आहे, पण त्या व्यक्तीने दिलेल्या हातामुळे आपण ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचतो आणि आपल्याला लेट मार्क लागत नाही आणि ह्यामुळे आपल्या मनात एक छान भावना निर्माण होते. या भावनेलाच आपण कृतज्ञतेची भावना असं म्हणतो. कधी कधी असाही विचार येतो मनात की हा व्यक्ती देवासारखा धावून आला आणि मला बसमध्ये चढवलं. कृतज्ञता ही केवळ gratitude जर्नल किंवा कोणाला तरी धन्यवाद म्हणावी इतकीच मर्यादित नसून आपल्या मनासाठी, शरीरासाठी खूप छान वाटणारी एक भावना आहे. ह्यामुळे आपल्याला स्ट्रेसफुल कमी वाटतं आणि त्याचबरोबर इतरांशी संबंधही छान टिकून राहतात. मग नक्की आपण आपल्या रोजच्या आयुष्यात कृतज्ञतेची ओळख कशी काय करून घ्यायची, बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी कृतिका दीक्षित. Dnyanseva Pratishthan या आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरू असलेली सिरीज Food for Mind च्या शेवटच्या भागात म्हणजेच दहाव्या भागात तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. मी एक समुपदेशक म्हणजेच काउन्सिलर आहे आणि माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आपण Food for Mind या सिरीजच्या दहाही एपिसोड्समध्ये वेगवेगळ्या जीवन कौशल्यांबद्दल म्हणजेच लाईफ स्किल्सबद्दल जाणून घेतलं. वेगवेगळ्या लाईफ स्किल्सची आपल्याला ओळख झाली आणि ह्या लाईफ स्किल्स आपण रोजच्या आयुष्यात कशा काय उतरवू शकतो ह्याबद्दल तुम्हाला मी टिप्स आणि ट्रिक्सही सांगितल्या. तुम्हाला ह्या सगळ्या लाईफ स्किल्सचा नक्कीच तुमच्या आयुष्यात फायदा झाला असेल. या सिरीजच्या शेवटच्या एपिसोडमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची आणि मनाला छान वाटणारी अशी लाईफ स्किल याची ओळख करून घेणार आहोत आणि ती म्हणजेच कृतज्ञता किंवा gratitude. यश, आनंद, समाधान, समृद्धी असे आपण अनेक कृतज्ञतेचे फायदे म्हणू शकतो. पण मग कृतज्ञता म्हणजे नक्की काय? तर हे केवळ thank you म्हणणं किंवा दुसऱ्यांचे आभार मानणं इतकंच नाहीये. तर आपण काही गोष्टी विकत घेत नाही, आपण काही रिलेशनशिप्समध्ये काही मोजून मापून व्यक्त होत नाही, पण अशा रिलेशनशिप्सना आणि ज्या गोष्टी आपण ज्या अनुभव आपण विकत घेतले नाहीयेत अशा अनुभवांप्रती कायम ऋणी राहणं म्हणजेच कृतज्ञता. ही एक छान भावना आहे ज्यामुळे आपल्या मनाला उभारी येते आणि जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा कृतज्ञतेची भावना आपल्याला रेझिलियंट म्हणजेच लवचिक बनवायला मदत करते.
मानसशास्त्रात कृतज्ञतेच्या भावनेला खूप महत्त्वपूर्ण असे स्थान आहे, कारण कृतज्ञता एक सकारात्मक भावना सक्रिय करते आणि त्याचप्रमाणे सामाजिक बंध देखील निर्माण करते. gratitude ह्या विषयात एक खूप फेमस संशोधक आहेत ज्यांचं नाव रॉबर्ट एम्स असं आहे. ह्यांनी कृतज्ञतेची अशी व्याख्या केलेली आहे की जीवनाचे आपल्याला काहीच देणे लागत नाही, परंतु जीवनात आपल्याला खूप काही मिळाले आहे ह्याची जाणीव असणं म्हणजेच कृतज्ञतेची भावना बाळगणं. मग विचार करा, खरंच कधी आपल्याला कृतज्ञ वाटलं आहे? एक औपचारिकता म्हणून नाही हा, तर खरंच आनंदाने भरभरून अशी ही कृतज्ञतेची तीव्र भावना आपल्याला कधी काय जाणवली आहे? मानसशास्त्र असं सांगतं की कृतज्ञता ही केवळ एक उभारी देणारी भावना नसून ती मेंदूसाठीही तितकीच गरजेची गोष्ट आहे. F M R I स्कॅनचा वापर करून केलेले संशोधन असे दाखवते की जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो, जेव्हा आपल्या मनात कृतज्ञतेची भावना जागरूक होते, तेव्हा मेंदूमधील रिवॉर्ड सिस्टीम ॲक्टिव्हेट होते आणि मेंदूतील असे काही भाग ॲक्टिव्हेट होतात जे आनंद, प्रेरणा आणि सामाजिक संबंध या क्षेत्रांशी निगडीत आहेत. आणि ह्यामुळेच जेव्हा आपलं मन कृतज्ञतेने भरून येतं तेव्हा आपोआपच आपल्याला छान आनंदी आणि हलकं वाटायला लागतं. ह्याचप्रमाणे जेव्हा आपल्या मनात कृतज्ञतेची भावना जागरूक होते तेव्हा आपल्या मेंदूमधील सेरोटोनिन आणि डोपामिन या न्यूरोट्रान्समीटर्सचं सिक्रेशन वाढतं आणि हे न्यूरोट्रान्समीटर्स आपल्याला आनंदी होण्यासाठी मदत करतात. म्हणूनच बऱ्याच संशोधनातून असंही आढळून आलं आहे की जेव्हा एका व्यक्तीच्या मनात कृतज्ञतेची भावना असते, जेव्हा आपण आपल्या रोजच्या आयुष्यात कृतज्ञतेचा वापर करतो, ह्यामुळे अँझायटी आणि डिप्रेशन ह्याचे सिम्पटम्स कमी व्हायला मदत होते. एका psychology मधल्या स्टडीमध्ये असे आढळून आले की जी माणसं आपल्या रोजच्या आयुष्यात कृतज्ञतेचा वापर करत आहेत त्यांच्यामध्ये इमोशनल रेग्युलेशन अधिक वाढलेलं दिसतं आणि त्याचप्रमाणे डिप्रेशनचे त्यांचे सिम्पटम्सही कमी झालेले आहेत. म्हणूनच बरेचदा मानसशास्त्रज्ञ असं सांगतात की आपण रोजच्या आयुष्यात थोड्या प्रमाणात तरी कृतज्ञतेचा वापर केला पाहिजे. पण मग नक्की कृतज्ञता व्यक्त कशी करायची? तर कृतज्ञता किंवा gratitude हे केवळ काहीतरी मोठ्या गोष्टी करून किंवा एखादी मोठी जेस्चर दाखवून व्यक्त करण्याची गोष्ट नाहीये किंवा त्याचप्रमाणे केवळ समोरच्या व्यक्तीला thank you म्हणणं इतक्यापुरतीच ही मर्यादित नाहीये. अगदी छोटी छोटी उदाहरणं द्यायची झाली तर आपण आपल्या स्वतःपासून सुरुवात करूया. बरेचदा असं होतं की एके दिवशी सकाळी उठून आपल्याला काहीच करू नये असं वाटतं, ऑफिसलाही जाऊ नये किंवा अगदी अंघोळही करू नये. पण अशा वेळी जेव्हा आपण स्वतःला मोटिवेट करतो आणि सगळी काही कामं करून रोजच्यासारखं ऑफिसला जातो आणि दिवसाच्या शेवटी अगदी थकून भागून घरी येतो, तेव्हाच खरं तर आपण आपल्या स्वतःसाठीही कृतज्ञतेची भावना व्यक्त करू शकतो.
म्हणजेच काय, तर स्वतःला बोलणे, स्वतःशी सांगणे की आज जरी मला कंटाळा आला असला, जरी मला थकलेलं वाटलं असतं, तरीही मी उठून मोटिवेट होऊन स्वतः ऑफिसला गेले आणि त्याचप्रमाणे अगदी अख्खा दिवस छान घालवला, ह्यासाठी मी स्वतःशी कृतज्ञ आहे. आणि ह्याचप्रमाणे आपण स्वतःला छोटीशी ट्रीटही देऊ शकतो. मग ते एखादं छोटंसं चॉकलेट असेल किंवा अगदी दुसऱ्या दिवशी अर्धा तास जास्त झोपणं असेल. याचप्रमाणे जसं मी सुरुवातीला उदाहरण दिलं की ऑफिसला जायला उशीर होतोय आणि तेव्हाच एखाद्या व्यक्तीने आपल्याला हात देऊन बसमध्ये चढवलं, तर अशा वेळी त्या व्यक्तीला आवर्जून धन्यवाद म्हणणं खूप गरजेचं आहे. कारण बरेचदा कठीण प्रसंगात अशा छोट्या छोट्या काहीतरी चांगल्या गोष्टी घडत असतात ज्यामुळे आपल्या मनाला उभारी मिळते. आणि अशा प्रसंगी जर आपण आपले ऋण इतरांप्रती किंवा अगदी एखाद्या अनुभवांप्रती व्यक्त केले तर त्यामुळे आपल्याला कृतज्ञतेची ओळख जोडून राहते आणि त्याचप्रमाणे आपल्या मनाला उभारी देखील मिळते. अशा प्रकारे जर आपण आपल्या रोजच्या आयुष्यात छोट्या छोट्या अनुभवांमधून कृतज्ञता ओळखण्याचा प्रयत्न केला आणि ती व्यक्त करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला खूप काही फायदे होऊ शकतात. मग नक्की कृतज्ञतेचे फायदे कोणते? तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजेच आपल्या मानसिक आरोग्यावर कृतज्ञता व्यक्त केल्यामुळे सकारात्मक परिणाम होतो. संशोधनात असे आढळले आहे की जेव्हा आपण इतरांप्रती, स्वतःप्रती, समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो तेव्हा डिप्रेशन आणि अँझायटी ह्याचे सिम्पटम्स कमी व्हायला लागतात. एका अभ्यासात असं आढळून आलं की जेव्हा काही व्यक्तींनी कृतज्ञता पत्र लिहिलं तेव्हा त्यांना नकारात्मक अनुभवांबद्दल एक्सप्रेस करण्याऐवजी माझ्या आयुष्यात कसे छोटे छोटे चांगले अनुभव घडत आहेत ह्याबद्दल लिहिण्याची प्रेरणा मिळाली आणि ह्यामुळे त्यांचे मानसिक आरोग्य देखील सुधारायला लागले. कृतज्ञता नातेसंबंध अधिक प्रमाणात सुधारते. जेव्हा आपण इतरांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो तेव्हा सामाजिक बंध अधिक दृढ होतात. जेव्हा आपण इतरांना thank you म्हणतो किंवा अगदी इतरांची प्रशंसा करतो तेव्हा आपोआपच आपल्या मनात आणि त्यांच्या मनात आपल्याबद्दल परस्पर आनंद वाढतो, परस्पर आदर वाढतो आणि त्याचप्रमाणे नातेसंबंधही चांगलं व्हायला ह्याच्यामुळे मदत होते. ह्याचप्रमाणे कृतज्ञतेचे शारीरिक आरोग्य सुधारण्यातही खूप जास्त फायदे आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती कृतज्ञता व्यक्त करते किंवा त्या व्यक्तीत कृतज्ञतेची भावना असते तेव्हा आपोआपच त्यांना नकारात्मकपेक्षा सकारात्मक गोष्टी जास्त प्रकर्षाने आढळून यायला लागतात आणि अशामुळेच त्या व्यक्तीतल्या वेदना कमी होतात, त्यांना झोप चांगली लागते. कारण साहजिकच आहे, जर नकारात्मकपेक्षा सकारात्मक गोष्टी जास्त प्रकर्षाने आढळत असतील तर एका व्यक्तीला छान झोप लागणारच आणि त्याचप्रमाणे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजेच कृतज्ञतेमुळे आपला रेझिलियन्स किंवा लवचिकता वाढते. कठीण प्रसंगात कृतज्ञता एक संरक्षणात्मक ढाल बनून आपल्यासमोर उभी राहते.
संशोधनातून असे आढळून आले आहे की ज्या व्यक्तींमध्ये कृतज्ञतेची भावना आहे अशा व्यक्ती स्ट्रेसफुल सिच्युएशनमधून पटकन बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. ह्याचप्रमाणे ज्या व्यक्तींना पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर आहे अशा व्यक्तींमध्ये देखील जर कृतज्ञतेची भावना असेल तर अधिक प्रमाणात त्यांची फास्ट रिकव्हरी होताना आपल्याला दिसते. मग जर कृतज्ञतेचे इतके फायदे असतील तर नक्की आपण ही कृतज्ञतेची भावना आपल्या मनात कशी काय निर्माण करू शकतो? चला बघूया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे कृतज्ञतेचे मायक्रो मोमेंट्स, म्हणजेच छोटे छोटे कृतज्ञतेचे अनुभव शोधायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. रोजच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडत असतील ज्यामध्ये कोणीतरी आपल्याला मदत करतो किंवा आपण स्वतःच आपल्याला मदत करतो. तर दिवसाच्या शेवटी जर आपण अशा छोट्या छोट्या अनुभवांचा विचार केला आणि ह्या सगळ्या अनुभवांप्रती मनात का होईना कृतज्ञता व्यक्त केली तर ह्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. बरेच काउन्सिलर्स आपल्याला सांगतात की आपण कृतज्ञतेची डायरी म्हणजेच gratitude जर्नल मेंटेन करणं गरजेचं आहे. ह्या जर्नलमध्ये आठवड्यातून एकदा आपण आठवड्याभरात जे काही आपल्याला असे अनुभव आले ज्यामध्ये आपल्याला इतरांप्रती कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते किंवा स्वतःप्रती कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते, असे अनुभव ह्या डायरीत आपण लिहून काढू शकतो. आणि आपण महिन्याखेरीज हे सगळे आलेले अनुभव जर वाचले तर आपोआपच आपल्या चेहऱ्यावर एक छान हसू येतं, कारण हे सगळे कृतज्ञतेचे अनुभव इतके छोटे पण त्याचप्रमाणे इतके मिनिंगफुल असतात की ह्यामुळे आपल्या स्वतःला छान वाटतं, मनाला उभारी येते आणि आपण दुसऱ्यांप्रती पण काहीतरी छान करण्याचा प्रयत्न करू शकतो. मनात कृतज्ञता बाळगणं सगळ्यात कठीण कधी काय असतं बरं? तर जेव्हा आपल्याला काही नकारात्मक अनुभव येतात किंवा आपण काही फेल्युअर्सना सामोरं जातो तेव्हा. पण अशा वेळीच जर आपण ह्या फेल्युअर्समधून किंवा सेटबॅक्समधून आपल्याला काय शिकवण मिळाली ह्याचा विचार केला तर ह्यालाच आपण gratitude असंही म्हणू शकतो. उदाहरणार्थ जर एखाद्या व्यक्तीचा जॉब गेला तर अशा वेळी आपण एक वेगळ्या दृष्टिकोनातून ह्यामध्ये बघायचं असेल तर असंही म्हणू शकतो की जॉब गेल्याने मला एखादी नवीन संधी मिळाली आहे स्वतःला शोधण्याची आणि एखादा नवीन स्किलसेट बनवण्याची, त्याचप्रमाणे एक नवीन जॉबची संधी शोधण्याची. आता हे करणं खूप कठीण आहे, पण कधीतरी याचा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. कदाचित आपल्याला याचा फायदा होऊ शकतो आणि झालेला त्रास थोड्या प्रमाणात कमी देखील होऊ शकतो. आपल्याला जर थोडंसं क्रिएटिव्ह व्हायचं असेल किंवा थोडीशी मजा करायची असेल तर आपण कृतज्ञता जार, gratitude जार हेही आपल्यासोबत बाळगू शकतो. म्हणजेच काय, जर दिवसातून आपल्याला छोटे छोटे जे कृतज्ञतेचे अनुभव येतात ते एका छोट्याशा चिठ्ठीत लिहून ती चिठ्ठी त्या जारमध्ये आपण टाकू शकतो.
मे बी महिन्याच्या शेवटी एखादी चिठ्ठी उघडून आपण वाचली तर आपल्या चेहऱ्यावर छान हसू येतं आणि आपल्याला वेगवेगळ्या अनुभवांची देखील जाणीव होते. जर आपण रोजच्या आयुष्यात आपल्याला कृतज्ञतेचा फायदा करून घ्यायचा असेल तर कृतज्ञता आपली एक सवय कशी होऊन जाईल, आपल्या अंगवळणी कशी पडेल ह्याचा विचार करणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ, रोज जर आपण असं ठरवलं की झोपायच्या आधी एक कुठली तरी गोष्ट दिवसभरात जी घडली आहे, ज्या प्रती मी कृतज्ञ आहे, ह्याचा विचार केल्यानंतरच मी झोपेन, असं जर आपण रोज करत राहिलो तर आपोआपच आपल्याला कृतज्ञतेची ओळख होईल आणि त्याचप्रमाणे कृतज्ञता अगदी अंगवळणी देखील पडेल. कृतज्ञता बाळगण्याचं खरं आव्हान आहे जेव्हा आपण एखाद्या कठीण प्रसंगातून जात असतो. जेव्हा आयुष्य छान चाललेलं असतं, छान प्रसंग आपल्या अवतीभोवती येत असतात, तेव्हा कृतज्ञ होणं खरंच खूप सोपं आहे. पण कठीण काळात कृतज्ञता बाळगणं खूप कठीण आहे. हॉलोकॉस्ट सर्व्हायव्हर विक्टर फ्रँकल यांनी असं सांगितलं आहे की आपण दुःखात देखील अर्थ शोधला पाहिजे. म्हणजेच काय, दुःखाच्या प्रसंगी जर आपण असे काही अनुभव घेतले ज्यामध्ये आपल्याला अर्थ जाणवला आणि त्या अर्थांप्रती आपण कृतज्ञ राहिलो तर आपोआपच आपल्यातील रेझिलियन्स वाढू शकतो. कृतज्ञता ही केवळ एक भावना नाहीये, तर ती एक सवय आहे. जेव्हा आपण आपल्या मनात कृतज्ञता बाळगतो तेव्हा आपोआपच आपलं मन, शरीर, आत्मा सारं काही आनंददायी होऊ शकतं. याच सोबत आपण हेही लक्षात ठेवूया की कृतज्ञता म्हणजे केवळ thank you म्हणणंच नाही, तर ती भावना इतरांप्रती पोहोचवणं देखील आणि इतरांसाठी छोट्या छोट्या गोष्टी करणं देखील. चला तर मग या पुढे जर आपल्याला असं वाटलं what's missing in my life, तर त्यावेळी कुठल्या गोष्टीसाठी मी कृतज्ञ आहे ह्याचा आपण नक्कीच विचार करूया. ह्यामुळे आपला पर्स्पेक्टिव्ह बदलेल आणि आपण थोड्या प्रमाणात आनंदी देखील होऊ. कारण कृतज्ञतेमुळे जरी आपल्या आयुष्यातील प्रसंग बदलले नाही तरी आपण नक्कीच बदलतो. तुम्हाला Food for Mind ही आमची सिरीज आवडली असेल तर कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचं असंच प्रेम आमच्यावर असू द्यात. धन्यवाद.